गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथल्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी परसबाग फुलवली आहे. शाळेच्या परिसरातील पडीक जागेवर भाजीपाला लावलाय. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबरोबरच शेतीची आवड निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. कृषी प्रधान देश म्हणून भारताची ओळख आहे, पण अलीकडं शेती करणं आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. तरुण पिढीमध्ये शेतीविषयीची आपुलकी कमी झाली आहे. त्यामुळे पुढील काळात शेती कुणी करायची असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. लहान वयात मुलांमध्ये शेतीची आवड निर्माण व्हावी आणि शेतीविषयी त्यांना माहिती व्हावी या उद्देशानं गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथल्या शाळेत परसबागेचा उपक्रम राबवण्यात आला. मुख्याध्यापिका तृप्ती पाटील यांच्या कल्पकतेतून शाळेच्या परिसरातील पडसर जागेत परसबाग फुलवली आहे. अकरा ते पाच या वेळेत विद्यार्थ्यांकडून शिक्षणाचे धडे गिरवून घेतले जातात. जेवणाच्या सुट्टीत परसबागेचं नियोजन केलं जातं. या परसबागेत टोमॅटो, वांगी, मिरची, ढबू मिरची, कोबी, फ्लॉवर, आंबाडा तसंच झेंडूची रोपं आणि फुलझाडं लावली आहेत. पंधरा प्रकारच्या भाज्यांचं बियाणं परसबागेत लावलंय. परसबागेतून मिळणाऱ्या भाजीपाल्याचा वापर शालेय पोषण आहारामध्ये केला जातोय.